नेरूळमधील डीपीएस फ्लेमिंगो तलावात भरतीच्या वेळी येणारे पाणी सिडकोनेच बनवलेल्या नेरूळ जेट्टीच्या कामामुळे अडवले गेले होते. त्यामुळे डीपीएस तलाव कोरडा ढाक पडून या तलावात यंदाच्या मोसमात फ्लेमिंगो येणे बंद झाले होते. त्यामुळे याबाबत आमदार गणेश नाईक यांनी सिडको, पालिका तसेच पर्यावरणप्रेमी यांच्या समवेत या ठिकाणी पाहणी दौरा केला होता. तसेच भरतीचे तलावात येणारे पाणी खुले करण्याचे आदेशही दिले होते. त्यानंतर या ठिकाणी पाईप टाकून तलावात पाणी येण्याचा मार्ग खुला करण्यात आला होता. यामुळे तलावात पाणी येऊन पुन्हा फ्लेमिंगोचे आगमन या तलावात झाले होते. परंतु सिडकोने याबाबत एनआरआय पोलीस ठाण्यात लेखी तक्रार करून पोलिसांनी चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता सिडकोच्या लेखी पत्रामुळे चांगलाच वाद निर्माण होणार असून आता गणेश नाईक यावर काय पवित्रा घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सिडको आणि महापालिका या दोन्ही राज्य सरकारच्या नगर विकास विभागाअंतर्गत येतात. सिडकोच्या वाशी येथील कार्यकारी अभियंत्याने स्वाक्षरी केलेल्या आणि किनारपट्टी पोलिसांच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना उद्देशून लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की आमदार गणेश नाईक यांनी तेवीस मे रोजी डीपीएस फ्लेमिंगो तलाव परिसराला भेट दिली होती आणि पालिका अधिकाऱ्यांना डीपीएस तलावात येणारे खाडीचे पाणी येण्यासाठी वाहिन्या उघडण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार पालिका कंत्राटदारांनी सुरुवातीचा तीनशे मिमीचा व्यासाचा पाईप तोडून त्याऐवजी सहाशे मिमीच्या व्यासाचा पाईप टाकला आणि दहा हॉर्स पॉवरच्या मोटरपंपाच्या सहाय्याने खाडीतून पाणीही काढले. पालिकेने हे काम सुरू करण्यापूर्वी सिडकोची परवानगी घेतली नाही. सिडकोने आपल्या पत्रात दावा केला आहे की डीपीएस तलावाचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाच्या विचाराधीन आहे. खाडीचे पाणी तलावात टाकल्याने खारफुटीची वाढ होऊ शकते, ज्यामुळे सिडकोच्या परिसरात कोणताही विकास होण्याच्या योजनांवर परिणाम होऊ शकतो आणि मोठे आर्थिक नुकसानही होऊ शकते, अशी भीती सिडकोने व्यक्त केली आहे. तसेच पालिकेच्या कामामुळे न्यायालयाचा अवमान होणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच पालिकेच्या कामाला धक्का बसणार नाही यासाठी योग्य ती कारवाई करावी, अशी विनंती सिडकोने या पत्राद्वारे पोलिसांना केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.